Raj education YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विनंती एकच की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर विज्ञानाचा रोमांचित करणारा उत्सव विदर्भ विज्ञान उत्सव दोन हजार चोवीस पंचवीसचे आयोजन, ज्यामध्ये विज्ञान मॉडेल, विज्ञान रांगोळी, पोस्टर स्पर्धाचे प्रदर्शन दिनांक तीन व चार जानेवारीला विज्ञान भारती विदर्भ प्रदेश मंडळ, L A D and Shrimati R P college for woman आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने हा विदर्भ विज्ञान उत्सव दोन हजार चोवीस पंचवीसचे आयोजन केले गेले. यामध्ये संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथील जे प्रशिक्षणार्थी आहेत, I T आयचे प्रशिक्षणार्थी, ते संपूर्ण प्रशिक्षणार्थी या प्रदर्शनीला भेट देऊन विज्ञानाचे रोमांचित करणारा उत्सवामध्ये सहभागी झाले आहेत. विदर्भ विज्ञान उत्सवामध्ये पोस्टर स्पर्धेमध्ये प्रेक्षकांना, दर्शकांना अन मनाला अंतर्भूत करणारे विषय या पोस्टर स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलेले आहे. त्यामध्ये कृषी विज्ञान असतील किंवा योगा असेल किंवा एन्व्हायरमेंट होणं मध्ये होणारा मानवी हस्तक्षेप असेल, असे अनेक विषय ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या कुंचल्यातून हे पोस्टर साकारले आहेत. एन्व्हायरमेंट खास करून या प्रदर्शनीमध्ये एन्व्हायरमेंटवर आधारित अनेक पोस्टर स्पर्धा आयोजित केली गेली. आरोग्यासंबंधित जागृती, हेल्थ अवेअरनेस, पृथ्वीवरील ग्लोबल वॉर्मिंग, मोबाईलचे होणारे परिणाम, ग्लोबल वॉर्मिंगवर खास करून यामध्ये भर दिला गेला. विदर्भातील अनेक नामांकित शाळा आणि स्पर्धक यांनी आपल्या कलागुणाला एक मोठी चालना देऊन ग्रीन लाईफ क्लीन म्हणजे कशा पद्धतीनं हरित क्रांती केल्या जाऊ शकते आणि परिसर आपला एन्व्हायरमेंट हरित ठेवता येऊ शकते, एन्व्हायरमेंटमध्ये होणारे बदल आणि त्याचे दुष्परिणाम या पोस्टरमधून विद्यार्थ्यांनी दाखवलेले आहेत. अनेक शाळा यामध्ये सहभागी झालेले आहेत.
तर अनेक घटक आपल्या कौशल्यातून, आपल्या आर्टमधून पोस्टर्सद्वारे हे रेखांकित केलेले आहेत. पंजाबराव कृषी विद्यापीठांचे पोस्टर असतील किंवा आणखी समाजातील वेगवेगळ्या घटकांवर या पोस्टरच्या माध्यमातून समस्या आपल्या मांडलेल्या आहेत. सेव्ह एन्व्हायरमेंटवर पोस्टर, अनेक पोस्टर आहेत. ग्लोबल वॉर्मिंग आणि त्यामुळे होणारे परिणाम यावरसुद्धा पोस्टर्स आहेत. ही एक देवलापार येथील गो अनुसंधान केंद्र, गो विज्ञान अनुसंधान केंद्र देवलापार नागपूर यांचं एक स्टॉलसुद्धा लागलेला आहे या प्रदर्शनीमध्ये. पृथ्वीवर होणारा मानवाचा अत्याचार या व्हिडिओमधून दाखवलेला आहे आणि त्याचेच माणसावर होणारे दुष्परिणाम, मेंटल हेल्थ कशी ठेवायला पाहिजे, समाजातील अनेक घटक आणि त्याचा होणारा मेंटल इफेक्ट, हे शेतीवर होणारे बदल आणि आधुनिकता हे दाखवलं आहे. एन्व्हायरमेंटवर खास करून या पोस्टर स्पर्धामध्ये सेव्ह हेल्दी राहण्यासाठी काय करायला पाहिजे हे दाखवलेलं आहे. पोल्युशन, एन्व्हायरमेंटवर होणारा बदल पोल्युशनद्वारे हे दाखवलं आहे. पृथ्वी आपली एक आई आहे हे या माध्यमातून दाखवलेलं आहे. तर असे अनेक पोस्टर्स या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणाला वाव देत आणलेले आहेत. समाजातील अनेक घटकांवर आपल्या कुंचल्यातून, आपल्या आर्टमधून हे वॉटर प्युरिफायरचं हेल्थवर आधारित अनेक पोस्टर, एन्व्हायरमेंटवर आधारित अनेक पोस्टर, शेतीवर आणि शेतकऱ्याची आत्महत्या यावर पोस्टर्स, पोल्युशन, मानवाचा होणारा या पृथ्वीवरील परिणाम आणि save health save safe stay health, पर्यावरण आणि पर्यावरणामधील घटक आणि मानवाचा होणारा अतिरेक, योगावर आधारित, हार्टवर आधारित काय करायला पाहिजे हेल्दी राहण्यासाठी, सेव्ह गर्ल, इंडोक्रिक ग्लँड दाखवलेला आहे. आरोग्यावर सुद्धा अनेक पोस्टरच्या माध्यमातून जनजागृती करण्याचं काम विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांमध्ये शेअर करा. धन्यवाद.